नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ईद ए मिलाद निमित्त आज आपण खीर बनवणार आहे. ईद ए मिलादच्या दिवशी मुस्लिम बांधव एकमेकांच्या गळ्यात पडतात, भेट घेतात. हा सण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात आणि त्यांच्याकडे सणा दिवशी ही खीर आवर्जून केली जाते, त्यामुळे ह्या खिरीला खूप महत्त्व आहे. खिरीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण तांदूळ घेतलाय, हे बघा, या चमच्याने 5 चमचे तांदूळ घेतलाय. तुमचा कोणताही तांदूळ असू द्या, हा तांदूळ मी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातला होता. हा भिजवून घेतलाय तांदूळ, हे बघा, अर्धा तास पाण्यात ठेवला होता आणि याच्यातील पाणी काढले अर्ध्या तासानंतर. हा 5 चमचे तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घ्या. हे दूध आहे, अर्धा लिटर दूध आहे. हे मी सकाळी एकदा उकळून घेतलेलं दूध आहे. आणि दूध घेताना एकदम पातळ असं दूध नसावं, फॅट असणारं दूध घ्या, फुल क्रीम निघेल असं. ही साखर आहे, अर्धी वाटी साखर घेतली. 3 वेलदोडे आहेत, हे बघा, त्याचे दाणे काढून घेतले. 3 वेलदोडे आहेत. हे तूप, अर्धा चमचा चारोळी, 4 काजू आणि 4 बदाम. हा मी खलबत्ता घेतलाय, याच्यामध्ये वेलदोडे टाकते आणि हे वेलदोडे बारीक करून घ्यायचे. हे बघा, हे वेलदोडे बारीक झाले तर याच्यामध्ये आपण हे काजू बदाम घालणार आहे आणि ही चारोळी, आणि हे आपण बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, क्रश करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपण असं बारीक केले, तुम्हाला दाखवते. हे बघा, जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, असं भरड ठेवायचे, जरा मोठं मोठं, एकदम आपल्याला पावडर करायची नाही याची. हे बघा, हे असं मोठं मोठं राहिलं पाहिजे. मिक्सरचं भांडं बारीक करून झालं.
हे आपले घेतले हे.
याच्यामध्ये जे आपण तांदूळ भिजवून घेतले होते ते घालूया. हे बघा, हे भिजवलेले तांदूळ घातले त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं दूध घालू. हे बघा, जर आपण याच्यामध्ये जर दूध नाही घातलं तर एकदम पावडर अशी बनेल याची. आपल्याला पावडर नको आहे, आपण रवाळ असं बारीक करून घेणार आहे. बघा, बारीक करून झाले, तुम्हाला दाखवते हे किती बारीक करायचं आहे. हे बघा, हे असं ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, पावडर बनवायची नाही आपल्याला, असं रवाळच ठेवायचं आहे. हे बघा, हे आपलं झालंय बारीक करून. आपण गॅस चालू करून घेऊया.
सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती पातेलं ठेवायचं. म्हणजे आपण दूध घेतलेलं आहे ते दूध या पातेल्यामध्ये पूर्ण घालायचं आहे. हे दूध मी सकाळी घेतल्यावर एकदा उकळून घेतलेलं आहे. आता फक्त एक उकळी आली हलकीशी की मग आपण गॅस कमी करणार आहे. हे बघा दुधाला उबाळ आली, तुम्हाला दिसत असेल. तर याच्यामध्ये आपण तूप घालूया. 2 चमचे मी तूप घातले याच्यामध्ये आणि हे हलवून घेतले. 2 चमचे तूप घातले. आता याच्यामध्ये हे उबाळे आलेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे तांदूळ बारीक केलेले पेस्ट घातली बघा आणि असं हलवून घ्यायचं. तर गॅस आपण मीडियम ठेवणार आहे, कारण जास्त फास्ट गॅसवर नाही, हे मीडियम गॅसवरच आपण शिजवून घेणार आहे. जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही असा गॅस ठेवा. अशी गॅसची फ्लेम राहू द्या. हे बघा, आणि हे व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे आता. आणि अधूनमधून असं याला सारखं हलवत राहावा, कारण कडेला कुठं असं चिटकून बसू नये याची काळजी घ्या. असं अधूनमधून सारखं याला हलवत राहायचं. 8 ते 10 मिनिट आपण याला शिजवून घेणार आहे. हे बघा 10 मिनिट झालेत. 8 ते 10 मिनिट याला पुरेसे आहेत. हे बघा आपली खीर एकदम मऊ अशी शिजली. आता याच्यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेले होते चारोळी, काजू बदाम आणि वेलदोडे आपण याच्यामध्ये घातले. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये इथं साखर घालायची. साखर शेवटी घालायची. जर अगोदर साखर घातली तर तो भात व्यवस्थित शिजला जात नाही तांदूळ, त्याच्यासाठी साखर सगळ्यात शेवटी घालायची. आणि असं कडेला वगैरे लागला असेल तर ते असं काढून घ्यायचं. हे बघा आता आपण साखर याच्यामध्ये घातली, त्याच्यामुळे अजून एक दोन मिनिट तरी आपण याला याच्यावरच ठेवणार आहे. 1 मिनिटभर झालंय, आपली साखर ही विरघळली. हे बघा दिसत नाही कुठं. आणि आपली खीर एकदम मस्त अशी झाली. आपण गॅस बंद करून घेऊया. आपली खीर करून तयार आहे. हे बघा तुम्हाला दाखवते.
एकदम मस्त अशी आपली खीर करून तयार आहे. एकदम छान लागते आणि टेस्टी होते. तर ही खीर तुम्ही घरी नक्की करून बघा, एकदम चवीलाही छान होते आणि खायलाही पौष्टिक आहे. मस्त अशी आपली खीर झाली. तरी ही खीर तुम्ही घरी नक्की करून बघा. हे बघा, एकदम मस्त आणि छान, एकदम परफेक्ट अशी आपली ही खीर तयार आहे. हे मुस्लिम बांधव तर सणाला अशी ही खीर करतात आणि सर्वांना खायला बोलवते, शेजारी असो, पाहुणे असो, कोणी असो, तर ही खीर करून सर्वांना ते घरोघर देते आणि घरीही खायला बोलवते. एकदम पौष्टिक अशी आणि छान चवदार अशी ही खीर आहे. तर तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.